श्री स्वामी समर्थ. आज शनिवार अठरा मे दोन हजार चोवीस, वैशाख शुक्ल दशमी. चंद्राचं भ्रमण कन्या राशीच्या उत्तरा नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात बारा राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुम्ही सावधपणे घ्यावेत. प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय आपलं मतप्रदर्शन करू नये. कायदेशीर बाबींचा विचार करून आज महत्त्वाचे निर्णय घ्यावेत. खर्चाच्या प्रमाणात आज अनपेक्षितपणे वाढ होण्याची शक्यता आहे. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणारा आणि तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. भाग्यकारक घटनांचा आज तुम्हाला लाभ होईल. महत्त्वाचे आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. तुम्ही ज्या अपेक्षा आणि महत्त्वाकांक्षा बाळगून होतात आज त्या पूर्ण होण्याच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार प्राप्त करून देणार आहे. नोकरदार मंडळींसाठी आजचा दिवस हा विशेष महत्त्वाचा आहे. आज तुमच्या वरिष्ठांची मर्जी तुमच्यावर राहील. त्याचबरोबर आज मोठ्या जबाबदाऱ्याही तुम्ही पार पाडू शकाल. तुमच्या कार्यकुशलतेचं सर्वांकडून कौतुक होईल. आजचं ग्रहमान हे तुम्हाला अनेक अर्थानं लाभ देणारं ठरेल. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील. धार्मिक आणि सामाजिक कार्यात तुमचा सहभाग वाढेल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. तुमच्या आर्थिक समस्या सोडवण्यासाठी आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. सामाजिक प्रतिष्ठा, कौटुंबिक सौख्य, व्यावसायिक स्थिरतेच्या दृष्टीने आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. तुमच्या आर्थिक समस्या आज सुटतील. व्यवसायामध्ये भांडवलाची गुंतवणूक करणं, नवीन योजनांची आखणी करणं, त्यांची अंमलबजावणी करणं यासारख्या कामांसाठी आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग राहील. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील, परंतु आज खर्चाच्या प्रमाणातही वाढ होईल.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये प्रवास घडवणार आहे. व्यवसाय, कामानिमित्त किंवा तुमच्या कुटुंबासमवेत आज तुम्ही प्रवास कराल किंवा प्रवासाचे बेत आखाल. आजचा दिवस हा तुम्हाला अनेक अर्थानं लाभ देणारा ठरू शकतो. उत्तरा नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण हे तुमच्या प्रगतीसाठी उत्तम आहे. आजच्या दिवसाचं तुम्ही योग्य पद्धतीने नियोजन केल्यास दूरगामी तुम्हाला याचे लाभ होत राहतील. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. अधिकारी वर्गासाठी आजचा दिवस विशेष महत्त्वाचा आहे. खाजगी कंपन्यातील उच्चपदस्थ अधिकारी आणि सरकारी अधिकाऱ्यांना आज मोठ्या जबाबदाऱ्यांना सामोरं जावं लागेल. या जबाबदाऱ्या तुम्ही योग्य पद्धतीनं पार पाडू शकाल. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग नारंगी आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्य वृद्धी करणार आहे. साडेसातीच्या कालखंडामध्ये निर्माण झालेला आर्थिक आणि मानसिक ताणतणाव आज कमी होईल. जुनी येणी तुमची वसूल होतील. नवीन योजना राबवण्यासाठी आज तुम्हाला ग्रहांची साथ लाभेल. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग हिरवा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. साडेसातीची तीव्रता आज वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. नवीन योजना राबवत असताना आज विशेष दक्षता बाळगावी. ज्येष्ठ नागरिकांनी आज प्रकृतीची काळजी घ्यावी. जुने आजार आज पुन्हा उद्भवण्याची शक्यता आहे. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला व्यावसायिक स्थिरता आणि कौटुंबिक सौख्य देणार आहे. साडेसातीच्या कालखंडामध्ये तुम्हाला कुटुंबाला जर वेळ देता आला नसेल तर आजचा दिवस त्या दृष्टीनं उत्तम आहे. आज तुम्ही कुटुंबासमवेत आनंदी वेळ घालवू शकाल. आजचं ग्रहमान हे अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारं ठरू शकतं. साडेसातीची तीव्रता कमी झाल्यानं आज तुम्ही आनंदी आणि उत्साही दिवस घालवाल.